अक्कलकोट निवासी पूर्ण ब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थांच्या चरणी साष्टांग नमस्कार. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा धीर देणारे स्वामी समर्थ, ज्यांच्या कृपेने अशक्य ही शक्य होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांचे अत्यंत प्रभावी गुरुवार व्रत. हे व्रत कसे करावे, त्याचे नियम काय आणि स्वामींची कृपा कशी प्राप्त करावी. चला तर मग जाणून घेऊया. स्वामींचे हे व्रत कोणत्याही गुरुवारी सुरू करता येते, पण जर तुम्ही मार्गशीर्ष महिना किंवा शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारपासून सुरुवात केली तर ते अत्यंत उत्तम मानले जाते. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. स्वच्छ आणि शक्य असल्यास पिवळे वस्त्र परिधान करावे. एका चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. त्यांना चंदनाचा टिळा लावावा आणि पिवळी फुले अर्पण करावी. स्वामींसमोर तुपाचा दिवा लावावा. स्वामींना अत्तर अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे अत्तराचा फाया किंवा सुगंधी धूप नक्की अर्पण करा. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे मनोभावे वाचन करा. शक्य असल्यास एका दिवसात 21 अध्याय वाचा किंवा किमान 3, 7 किंवा 11वा अध्याय तरी नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ या महामंत्राचा किमान 11 माळा जप करावा. स्वामींना पिठलं भाकरी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. पण लक्षात ठेवा, नैवेद्य हा श्रद्धेचा असावा. हे व्रत करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. या दिवशी पूर्णतः शाकाहारी राहावे, कोणाशीही वाद घालू नये किंवा कोणाचे मन दुखवू नये. गरजूंना अन्नाचे किंवा अन्नाशी संबंधित वस्तूचे दान करावे. स्वामींना अन्नदान अत्यंत प्रिय आहे. हे व्रत श्रद्धेने केल्यास घरातील नकारात्मकता दूर होते, आर्थिक अडचणी सुटतात आणि मनातील इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतात. फक्त विश्वास ठेवा, कारण स्वामी म्हणतात, अनन्य भावे मजला ध्यासी, तरी मी आहे तुझ्यापासी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.